नमस्कार मंडळी, आज आपण ग.दि माडगूळकर यांची माहेर ही कविता माझ्या शब्दात ऐकणार आहोत. जर तुम्हाला माझं हे कवितेचं सादरीकरण आवडलं तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आपण कविता सादर करूया. नदी सागरा मिळता पुन्हा येईना बाहेर, नदी सागरा मिळता पुन्हा येईना बाहेर, अशी शहाण्यांची म्हण नाही नदीला माहेर, अशी शहाण्यांची म्हण नाही नदीला माहेर. काय सांगू रे बप्पांनो, काय सांगू रे बप्पांनो, तुम्ही आंधळ्याचे चेले, नदी माहेराला जाते म्हणूनच जग चाले, नदी माहेराला जाते म्हणूनच जग चाले. सारे.